अनधिकृत बांधकामांच्या विरोधात रिपब्लिकनचे बेमुदत उपोषण सुरूच. एम I D सीच्या कार्यक्षेत्रात होणाऱ्या अवैध बांधकामे आणि वृक्षतोड याविरोधात मागील दोन ते तीन वर्षांपासून तक्रार करूनही कारवाई होत नसल्याच्या निषेधार्थ आर पी I Gavai गटाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट आकाश अवधुते यांचे बेमुदत उपोषण बुधवारी पंधराव्या दिवशी सुरूच आहे. हे उपोषण महापे येथील एम I D सीच्या प्रादेशिक कार्यालयासमोर सुरू आहे. नवी मुंबई महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या कार्यालयाकडे मुख्य अभियंता आणि मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्याकडे नवी मुंबई शहरातील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ परिक्षेत्रात होणारे बेकायदेशीर अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामाच्या विरोधात तक्रारी केल्या होत्या. तसेच बेकायदेशीर वृक्षतोडी याबाबत देखील तक्रारी दाखल केल्या होत्या, परंतु यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. आणि म्हणून नवी मुंबई जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट आकाश अवधुते यांनी चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून उपोषणाचे हत्यार उगारले आहे. ॲडव्होकेट आकाश अवधुते यांनी सांगितले की महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ प्रशासनाचे अधिकारी सतत उदासीनतेची भूमिका घेत असतात. बेकायदेशीर अतिक्रमण, अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांची पाठराखण करतात आणि त्यांनी आजपर्यंत एकाही अनधिकृत बांधकाम करणाऱ्यावर कारवाई केलेली नाही. दुसरीकडे एम I D C प्रशासन मात्र सतत सामान्य गरीब झोपडपट्टी धारकांवर, दलित वस्त्यांवर कार्यवाही करत असतात. पारदर्शक कारवाई न करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात अनधिकृत बांधकामांची पाठराखण केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवावा आणि त्यांची विभागीय चौकशी करून त्यांच्या संपत्तीची चौकशी करण्यात यावी, दोषींना निलंबित करून पदमुक्त करावे, कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची नेमणूक करावी या मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण सुरू राहील असा निर्धार उपोषणकर्त्या ॲडव्होकेट आकाश अवधुते यांनी
बोला साहेब, बोला.
जय भीम, जय शिवराय.
केला आहे.
मी ॲडव्होकेट आकाश गौतम अवधुते. मी गेल्या दोन वर्षापासून एम I D C प्रशासनामध्ये होणाऱ्या अनधिकृत बांधकाम, बेकायदेशीर अतिक्रमण तसेच बेकायदेशीर वृक्षतोड याबाबत लढा देत आहे. मी गेल्या चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून एम I D C Mahape कार्यालयाच्या समोर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीसपर्यंत उपोषण केलं, पण तरी देखील अधिकाऱ्यांना कोणत्याही प्रकारची जाण आली नाही किंवा कोणत्याही प्रकारची जबाबदारीची जाणीव त्यांना नाही आहे. ते कोणतेही कायदे, कुठलेही शासन प्रशासन मानत नाहीत. ते आपले मनमर्जी कारभार करतात, ते आपल्या मनाला जे पटेल ते करतात आणि त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी कोणतेही प्रशासन त्याची जबाबदारी घेत नाही आहे. त्यामुळे मी सी ओ साहेबांशी सं संपर्क करतो आहे कधीपासून. मी मुख्य अभियंत्याशी संपर्क केला तर त्यांनीही कोणत्याही जबाबदारीची उत्तरं दिली नाहीत. शेवटी माझ्याकडे पर्याय नसल्याकारणाने मी आझाद मैदान मुंबई येथे मु माननीय उद्योगमंत्र्यांना त्याचा जबाब मागण्यासाठी इथं उपोषण करत आहे. मी वीस एक दोन हजार चोवीस पंचवीसपासून मी इथं उपोषण करत आहे. तरी जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत माझा ह्या अनधिकृत बांधकाम एम I D C प्रशासनाच्या विरुद्ध असाच लढा चालू राहील. एम I D सीचे प्रशासनाच्या विरुद्ध लढा देताना त्यांच्यावर कार्यकारी अभियंता व उपअभियंता दोन्ही, उपविभाग एक, उपविभाग दोन यांच्या विरुद्ध M R T P nineteen sixty six sixty सिक्सच्या कलम छप्पन प्रमाणे गुन्हा दाखल व्हावा, त्यांच्या छप्पन प्रमाणे कारवाई व्हावी आणि अनधिकृत बांधकाम आणि अतिक्रमणाच्या जे जे दोषी असतील त्यांच्याविरुद्ध आपण एम आर टी पी त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्प पंचावन्नप्रमाणे कारवाई व्हावी ही या मागण्या घेऊन आपण आज इथं लढा देत आहे. आणि जो पण न्याय मिळणार नाही तो पण लढा असाच राहील. मी दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत इथे मी उपोषण करणार आहे आणि त्यानंतर मी न्यायालयीन लढाईच्या हिशोबाने पुढची तयारी, पुढचे पावले उचलणार आहे.